भाऊसाहेब रंगारी या मंडळामध्ये बाप्पाचं दर्शन घेतलं, आशीर्वाद घेतले, खूप छान वाटलं. या मंडळाचं हे 134वं वर्ष आहे आणि खास करून मला अभिनंदन करायचं आहे या मंडळाचे आधारस्तंभ पुनीतजी बालन यांचं, की पुणे शहरामध्ये डीजे मुक्त गणेशोत्सव करण्यासाठी आणि ज्या पद्धतीने अपेक्षित असा गणेशोत्सव स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये सुरू झाला की जनप्रबोधन असेल, सकस असे म्हणजे मनोरंजनात्मक कार्यक्रम असेल, हे सगळं या पद्धतीने करण्यासाठी म्हणून हे मंडळ पुढाकार घेतं. आजही संध्याकाळी संगीत मेजवानी या ठिकाणी आहे, मैफिल या ठिकाणी आहे शास्त्रीय संगीताची. तर खूप अतिशय चांगल्या पद्धतीने गणेशोत्सव कसा करावा याचा आदर्श या मंडळाने घालून दिला आहे. त्यामुळे पुनीतजी बालन आणि त्यांच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचं मी मनापासून अभिनंदन करते. आणि आज बाप्पाचं दर्शन झालं, तुमच्या सगळ्यांचे आभार की अतिशय सुंदर पद्धतीने आज दर्शनाचा आशीर्वादाचा योग आला. धन्यवाद.
ताई, खरं तर मराठा बांधव गेल्या 5 दिवसांपासून.
हा विषय नको आता इथे.
ओके,
ताई, गणपती बाप्पाकडे काय प्रार्थना केली?
हिंदू बांधवांच्या रक्षणासाठी त्यांच्यामध्ये शक्ती निर्माण व्हावी यासाठी म्हणून प्रार्थना केली. देशाच्या संरक्षणासाठी बाप्पाने आशीर्वाद द्यावेत, देशावरची संकटं दूर व्हावीत, आर्थिक संकट असेल किंवा अन्य प्रकारची संकटं दूर व्हावीत, अशा प्रकारची प्रार्थना आज बाप्पाकडे केली.
धन्यवाद.